Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव येथील विद्याभारती शिक्षण मंडळाद्वारा संचालित मातोश्री नाथियाबाई विद्यालय आणि इंग्लिश मीडियम स्कूल येथे उन्हाळी सुट्टीतील स्वाध्यायाचे मार्गदर्शन आणि उद्बोधन सत्र आयोजित करण्यात आले होते. शाळेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर कुलदीप सिंह दर्यामसिंह राजपूत यांनी उन्हाळी सुट्टीतील स्वाध्याय ही संकल्पना मांडली. आपल्या मार्गदर्शन सत्रात डॉक्टर राजपूत यांनी 1.5-2 महिन्यांच्या सुट्ट्यांमध्ये विद्यार्थ्यांच्या अभ्यासात मोठा खंड पडतो आणि त्याचा विपरीत परिणाम शाळा सुरू झाल्यानंतर होतो. म्हणून सुट्ट्यांमध्ये विद्यार्थ्यांचा पाया पक्का करण्यासाठी विषयानुसार आठवड्यातील 6 दिवस स्वाध्याय दिला जाणार असल्याचे मार्गदर्शन यावेळी विद्यार्थ्यांना केले. या उन्हाळी स्वाध्यायामध्ये भाषिक कौशल्ये, विज्ञान संकल्पना आणि गणितीय प्रक्रिया यांचा समावेश असून लेखन, वाचन, आकलन, पाठांतर आणि प्रकल्प या गोष्टींवर भर दिला जाणार आहे. यातून अध्ययन आनंददायी होणार आहे. विद्यार्थ्यांना स्वाध्यायामध्ये अडचण आल्यास सुट्ट्यांमध्ये शिक्षक पूर्वनियोजित तारखेला शाळा भेट देऊन विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा घेतील, अशा मार्गदर्शक सूचना यावेळी मुख्याध्यापक राजपूत यांनी विद्यार्थ्यांना दिल्या. प्राध्यापक कुलदीप सिंह यांनी लिहिलेली सुट्टीतील स्वाध्यायाची प्रतिज्ञा शाळेतील शिक्षिका सौ घोटेकर मॅडम यांनी विद्यार्थ्यांकडून म्हणवून घेतली आहे. इंग्लिश मीडियम मुख्याध्यापक खवले मॅडम यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमास मुख्याध्यापक इंगळे सर, अमोल सवटकार, पत्रकार गजानन सोनटक्के, अनिल भगत, शिवदास सोनोने आणि पालकवर्ग उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.
आम्ही सर्वजण आम्हाला दिलेला स्वाध्याय, आम्हाला दिलेला अभ्यास हा स्वाध्याय असून माझ्या शैक्षणिक प्रगतीसाठी तो आवश्यक आहे आणि प्रकल्प पूर्ण करण्याची जबाबदारी माझी राहील. माझा स्वाध्याय हा केवळ सुट्टीतील अभ्यास नसून माझ्या शिस्तीची नियोजन.